आणि प्रशासनाला सुद्धा विनंती आहे आणि उतेकरांना मी पुन्हा जाहीर निवेदन आणि एक आवाहन करतो, त्यांना मी वॉर्निंग देतो की लवकरात लवकर तुम्ही करावा, अन्यथा उतेकरांचं आम्ही जाणं आणं महाराष्ट्रभर फिरणं बंद करू. आम्ही चित्रपट बंद करण्यासाठी आलो नाही. चित्रपट खूप सुंदर आहे, आम्ही चित्रपट बंद करणार नाही, पण चित्रपट एवढा सुंदर बनला असताना तिथनं खलनायक चुकीचा आपण दाखवलाय, त्यांना जबरदस्ती इतिहासात बदल करून खलनायक दाखवला गेलाय, हे आम्ही सहन करणार नाही. आमची बदनामी आम्ही सहन करणार नाही. ह्या वॉर्निंगसाठी आम्ही निषेध करण्यासाठी आज पत्रकार परिषद घेतो. धन्यवाद. जय.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा हा चित्रपट सध्या देशात गाजत असला तरी त्यातील काही गोष्टीवरून वाद निर्माण झाला असून या चित्रपटात संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई यांचे थोरले गणोजी शिर्के यांना फितूर दाखवले आहे. याचा कोणताही पुरावा नसताना शिर्के घराण्याची बदनामी केली जात असल्याचा आरोप शिर्के घराण्यातील वंशजांनी केला आहे. सिनेमाचे दिग्दर्शक आणि लेखक यांचा निषेध करण्यात आला असून गडदुर्ग संवर्धन ट्रस्ट, महाराष्ट्र राज्य आणि शिर्के कुटुंबियांचे वंशज अमित राजे शिर्के आणि किशोर राजे शिर्के यांनी आज 21 फेब्रुवारी 2025 रोजी पुणे येथे पत्रकार परिषद घेऊन त्यांनी चित्रपटात दाखवल्या गेलेल्या घटनांचे संदर्भ आणि पुरावे दाखविण्याची नोटीस बजावली. नाहीतर त्यांनी चित्रपटातील बदनामीकारक प्रसंग काढून टाकावेत, अन्यथा राज्यभर आंदोलन करू असा इशारा दिला. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचा छावा चित्रपट सध्या देशभर गाजतोय. मात्र या सिनेमातील कथानकावर आता शिर्के घराण्याकडून आक्षेप घेण्यात आला असून छत्रपती संभाजी महाराज यांना पकडण्यासाठी गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी मुघलांना मदत केली, त्यांनी स्वराज्याशी गद्दारी केल्याचं सिनेमात दाखवण्यात आले असून यावर आता शिर्के घराण्यातील वंशजांकडून आक्षेप घेतला जातोय. चित्रपट दाखवायच्या आधी यांनी आमच्याशी चर्चा करायला हवी होती की यावर तुमचं मत काय आहे, मग आम्ही आमचं मत मांडलं असतं, आमचा सल्ला घेतला गेला नाही, असंही दीपक शिर्के यांनी म्हटलं आहे. दिग्दर्शक उतेकर यांनी उत्तर द्यावं, अन्यथा महाराष्ट्रात त्यांना फिरू देणार नाही, त्यांनी चूक केली आहे, असं दीपक शिर्के यांनी म्हटलंय. या चित्रपटात इतिहासाची तोडमोड केली असून जाणीवपूर्वक इतिहास बदलला आहे. आमच्या घराण्याला बदनाम केलं जात असून आमच्या घराण्याविरोधात हे षडयंत्र आहे, आमची बदनामी केली जात आहे. शिवाय चुकीचा इतिहास दाखवला गेला असून आमच्या राजे शिर्के घराण्याला टार्गेट केलं गेलं आहे. त्यांच्याकडे कुठलाही पुरावा नाही. छावा कादंबरी ज्यांनी लिहिली त्यांची देखील भेट आम्ही घेतली होती. राजे शिर्के घराण्याच खूप मोठे योगदान आहे. आम्ही गद्दारी केली असे कुठलेही पुरावे उपलब्ध नाहीत, मग हे आरोप कसे केले जातात? खरा इतिहास गायब केला जात असून समाजात तेढ निर्माण केली जात असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. आम्ही छावा चित्रपटाच्या विरोधात नक्कीच नाही, मात्र खलनायक चुकीचा दाखवला असून गणोजी राजे शिर्के यांनी वाट दाखवली नाही.
लक्ष्मण उतेकर यांनी चुकीचा इतिहास दाखवला आहे. सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली चुकीचा इतिहास दाखवला गेला, असा थेट आरोप शिर्के घराण्याच्या वंशजांनी छावा चित्रपटाच्या दिग्दर्शकांवर केल्याने नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. छावा कादंबरीचे प्रकाशक आणि चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांच्यावर गुन्हा दाखल करणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
छावा सिनेमा जो काय आहे हा प्रदर्शित झाला आणि या छावा सिनेमा प्रदर्शित होत असताना राजे शिर्के घराण्याची काही बदनामी करण्यात आली. त्या बदनामी केलेले जे डायरेक्टर असतील किंवा त्यांची जी काही चित्रपट निर्मितीची जी टीम असेल त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व राजे शिर्के परिवार हा या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेत आहोत. त्याची प्रस्तावना तुम्हाला सुरुवात करत असताना सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. त्यानंतर दीपक राजे आहेत, ते थोडं आपल्याला मार्गदर्शन करतील या संदर्भातलं.
नमस्कार. सर्व पत्रकार बांधवांचं मी मनापासून आभारी व्यक्त करतो की तुम्ही. मी दीपक राजे शिर्के, किल्ले धर्मवीरगड बहादूरगड संस्थानिक, महाराणी येसुबाईंचे आम्ही वंशज. आम्ही सर्वच इथं महाराणी येसुबाई राजे शिर्के घराण्याचे मुख्य वंशज आहोत. खऱ्या अर्थाने नुकताच प्रदर्शित झालेला छावा हिंदी चित्रपट यामध्ये खूप आक्षेपार्ह इतिहासाची तोडमोड आणि बदल करून इतिहासामध्ये जाणीवपूर्वक बदल करून तिथं प्रदर्शित केलाय. खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय सर्व जाती समाधी सर्व एकत्र असताना, सर्व घराणे एकत्र काम करत असताना एक द्वेषापोटी मला असं वाटतंय जाणीवपूर्वक या पद्धतीने षडयंत्र करून इतिहासात बदल करण्यात येतोय. म्हणून हा इतिहासात बदल न व्हावा आणि जाणीवपूर्वक पुन्हा एका घराण्याची बदनामी होते ते पुढे थांबण्यासाठी आम्ही आज आपल्या समोर आमचं म्हणणं, आमचं रडणं मांडण्यासाठी उपस्थित आहे. आज आपण पाहतोय बऱ्याच जणांनी छावा हिंदी चित्रपट आपण पाहिलाय, त्याच्यामध्ये इतिहासात खूप मोठी चुकीचा इतिहास आणि तोडमोड करून कसा तरी एक वळण देण्याचा प्रयत्न केला गेला. आम्ही असं म्हणणार नाही की हा दोषी तो दोषी, परंतु कुठलाही ऐतिहासिक संदर्भ, कुठलाही ऐतिहासिक पुरावा नसताना सुद्धा राजे शिर्के घराण्याला टार्गेट केलं गेलं. कारण राजे शिर्के घराण्याच्या बद्दल आपण पाहतोय छत्रपती शिवरायांच्या नंतर, छत्रपती संभाजी राजानंतर सुद्धा गेले 13 पिढ्यांमध्ये आज तागत आतापर्यंतचे त्यांचे राजे शिर्के आणि छत्रपती घराण्यात आमच्या सोयरिकेने एक चांगलं नातं गोते गोडी गोडी आणि सगळं चांगल्या पद्धतीने आमचं व्यवस्थित सोयरीक आणि बाकीच्या गोष्टी चालू आहेत. तरी सुद्धा जाणीवपूर्वक कुठल्या तरी हेतूने या छावा चित्रपटाचे दिग्दर्शक उतेकर असो किंवा एक काल्पनिक कादंबरी जे की छावा कादंबरी 1980 मध्ये जी छावा कादंबरी प्रकाशित झाली. खऱ्या अर्थाने 1980 मध्ये सोशल मीडिया आणि बाकी ह्या गोष्टीसाठी आपण सज्ज नव्हतो किंवा त्यावेळेस संसाधनं कमी असल्यामुळे बऱ्याच जणांना काय कादंबरी लिहिली ह्याच्यानंतर त्याच्यावर आक्षेप घेता घेता छावा कादंबरीचे जे लेखक होते शिवाजी सावंत हे आता हयात नाही, परंतु आमचे काही मंडळी त्यांच्याकडे भेटीला गेल्यानंतर आम्ही विचारलं की शिवाजीराव, आमचे जे ज्येष्ठ मंडळींनी विचारलं की शिवाजीराव हे असं कसं, तर ते म्हणले की ही जे कादंबरी आहे आम्ही फक्त व्यवसाय म्हणून या कादंबरीचं लिखाण करतो आणि या माध्यमातच आम्ही पाहतो. हे कादंबरी म्हणून पहा, इकडं पुन्हा घराण्यावर आम्ही आक्षेप करतो असं कुठल्या पद्धतीने आमचा हेतू नाहीये, परंतु ते आज हयात नाही. आणि त्यानंतर आज छावा कादंबरीचा आधार घेऊन आज छावा चित्रपट हिंदीमध्ये आज जगभरात दाखवला जातोय. खऱ्या अर्थाने राजे शिर्के घराण्याचं स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान आहे. आज सुद्धा आम्ही आतापर्यंत आम्ही समाजासाठी, देशासाठी, महाराष्ट्रासाठी योगदान देत असताना अचानक असा प्रश्न निर्माण होतोय की बाबा राजे शिर्के घराणे स्वराज्याशी गद्दारी केली किंवा महाराष्ट्राच्या मातीशी गद्दारी केली, परंतु तसा कुठलाही पुरावा आज तगायत तुम्हाला भेटला नाही, आम्हाला सुद्धा कोणी दाखवलं नाही. आणि मोडून तोडून या गोष्टीकडे लक्ष दिलं जाते की राजे शिर्के घराणे बघा कोण दोषी होतो कोण आपल्या सर्वांना माहिती आहे. आज आपण पाहतो तर आपल्या शिक्षणाच्या वेळेस बराचसा इतिहास आपण शिक्षणामध्ये होता, पण आजच्या पिढीला नवीन आज जर 5वी 6वी 7वी 8वी 9वी 10वी मध्ये जे शिकतात त्यांना इतिहास अजिबात पाहायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही किंवा वाचायला मिळत नाही. इतिहास गायब झालाय, हळूहळू हा इतिहास गायब होत चाललाय. आज खलनायक बदलत चालले, कारण स्वराज्यनिष्ठ होणारे लोक जर खलनायक दाखवले, एक एक घराण्यावर टार्गेट होत गेलं तर समाजामध्ये ते निर्माण होत आहे, समाजात दूषित वातावरण निर्माण होत आहे. या होऊ नये अशा आम्ही आपल्या समोर उपस्थित आहोत. खऱ्या अर्थाने राजे शिर्के परिवाराला किंवा छावा चित्रपट दाखवण्याच्या आधी राजे शिर्के परिवाराच्या कुठल्या तरी एका परिवाराशी, एका सदस्याशी यांनी थोडंसं बोलणं पाहिजे होतं, थोडीशी संमती घेतली पाहिजे. अशा गोष्टी होऊ नयेत या उद्देशाने आम्ही आपल्या समोर उपस्थित आहोत. खऱ्या अर्थाने राजे शिर्के परिवाराला किंवा छावा चित्रपट दाखवण्याच्या आधी राजे शिर्के परिवाराच्या कुठल्या तरी एका परिवाराशी, एका सदस्याशी यांनी थोडंसं बोलणं पाहिजे होतं, थोडीशी संमती घेतली पाहिजे. याविषयी तुमचं मत काय? आम्हाला कुठलेही विचार नाही. आम्ही छावा चित्रपट रिलीज होण्याच्या आधी आमचे राजे शिर्के घराण्याचे वंशज सन्माननीय अमित राजे शिर्के यांनी छावा चित्रपट रिलीज होण्याच्या आधीच त्यांना 7 दिवस सांगितलं होतं की नाही, हा चित्रपट अशा पद्धतीने होत असेल तर आपणास विनंती आहे की इतिहासाची तोडफोड न करता, कुणाला न दुखवता हा चित्रपट पुढे समोर यावा. आम्ही चित्रपटाच्या विरोधात नाही. चित्रपट खूप उत्कृष्ट पद्धतीने बनला आहे. महाराष्ट्रात, देशात त्याचं खूप कौतुक होत आहे. खऱ्या अर्थाने चित्रपट पाहिल्यानंतर डोळ्यात पाणी येत आहे, अंग रक्त शहारत आहे, आपले रोम रोम उभे राहतात. परंतु त्यातला खलनायक चुकीचा दाखवलाय. आम्ही म्हणत नाही कोण खलनायक असावा, ते शोधावा, इतिहासाचं संशोधन व्हावं. इतिहासावर चित्रपट येण्याआधी खूप मोठं संशोधन होण्याची गरज आहे. आज 1980 मध्ये ज्यावेळेस सोशल मीडिया माहित होता, पण नंतर तो छाव्या कादंबरीचा आपण जर कंटेंट या कुठल्या तरी काल्पनिक कादंबरीच्या आधारे त्यांनी ह्या चित्रपटामध्ये आमच्या राजे शिर्के परिवाराला जी बदनामी केली त्यांच्या निषेध म्हणून आज आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये उपलब्ध आहोत. आज त्यांना मी उतेकरांना, दिग्दर्शक, लेखक यांना, लेखक तर त्या छावा कादंबरीचे नाहीत, परंतु दिग्दर्शक आणि प्रकाशक आम्ही त्यांना लिगल नोटीस करून आम्ही त्यांच्यावर गुन्हे नोंद करणार आहोत. आज आम्ही आतापर्यंत शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही 19 तारखेपर्यंत आम्ही थांबलो होतो. नको गोंधळ चांगल्या कामाला आणि एक स्वराज्याचा छत्रपती आज आपण त्याचा उत्साह साजरा करणार आहोत, त्यामध्ये कुठला गोंधळ होऊ नये म्हणून आम्ही हा छत्रपती शिवजयंतीच्या नंतर आज आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. आमचा साफ एकच मागणी आहे, चित्रपटांमधील आक्षेपार्ह राजे शिर्के परिवाराची जी बदनामी होते ते लवकरात लवकर ते वगळून यावे आणि पुन्हा प्रकाशित ते जे काय बदल करून पुन्हा प्रकाशित करावं. खूप सुंदर चित्रपट बनवला आहे. चित्रपट पाहताना शहारे येतात, जगापुढे खूप सुंदर मेसेज जातोय. छत्रपती संभाजीराजे जगाला कळतात, परंतु त्यातला खलनायक आपण चुकीचा दाखवलाय, हे मी उतेकरांना सांगू इच्छितो. मी उतेकरांना जाहीर आवाहन करतो, लवकरात लवकर त्यांनी या चित्रपटाचं पुनर् बदल करून प्रकाशित करावा, अन्यथा तुम्हाला गुन्हे नोंद करण्यात येईल. तुमच्यावर खूप मोठा रोष राजे शिर्के परिवार आणि सर्व आप्तेष्ट मंडळी, आमचे सगळे पाहुणे, सर्व राजे परिवार सर्व एकत्र येऊन तुम्हाला रोषाला सामोरे जावं लागेल, नाहीतर तुम्हाला आबरू नुकसानीचा 100 कोटीचा दावा सुद्धा आम्ही ठोकणार आहोत. त्यांना लिगल नोटीस पण दिलेली आहे. आम्ही लवकरात राज्य शासनाला सुद्धा याची नोटीस दिली आहे. राज्य शासनाला पण विनंती करतो, असे सामाजिक तेढ निर्माण करणारे गोष्टी होऊ नयेत, कुणाला तरी बदनाम करण्याचा हेतुपूर्वक कट इथं साध्य होऊ नये म्हणून मी सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपण या सगळ्या मोहिमेमध्ये आमची साथ द्यावी आणि राजे शिर्के परिवाराचा जो अन्याय होतोय तो कुठे थांबला पाहिजे. आम्ही म्हणत नाही की इतिहास म्हणजे दाखवला नाही पाहिजे, योग्य आणि चांगला जे काही म्हणजे जे अस्तित्व असणारा इतिहास त्यांना दाखवला पाहिजे. तोडमोड करून कुठला तरी बदल करून समाजात ते निर्माण होत आहे असं कुठं दाखवता कामा नये, अशी आमची विनंती आहे. राज्य शासनाला आणि प्रशासनाला सुद्धा विनंती आहे. आणि उतेकरांना मी पुन्हा जाहीर निवेदन आणि एक आवाहन करतो, त्यांना मी वॉर्निंग देतो की लवकरात लवकर तुम्ही करावा, अन्यथा उतेकरांचं आम्ही जाणं आणं महाराष्ट्रभर फिरणं बंद करू. आम्ही चित्रपट बंद करण्यासाठी आलो नाही. चित्रपट खूप सुंदर आहे, आम्ही चित्रपट बंद करणार नाही, पण चित्रपट एवढा सुंदर बनला असताना तिथनं खलनायक चुकीचा आपण दाखवलाय, त्यांना जबरदस्ती इतिहासात बदल करून खलनायक दाखवला गेलाय, हे आम्ही सहन करणार नाही. आमची बदनामी आम्ही सहन करणार नाही. ह्या वॉर्निंगसाठी आम्ही निषेध करण्यासाठी आज पत्रकार परिषद घेतो. धन्यवाद. जय.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.